बाजारभावाचे व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा तुमच्या आवडतं यूट्यूब चॅनल कृषी वार्ताला आणि हो, त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच आमचे व्हिडिओज तुम्ही पाहू शकाल सर्वात आधी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहत आहात तुमचा आवडता यूट्यूब चॅनल कृषी वार्ता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांद्याचे बाजारभाव या ठिकाणी पाहतोय. सर्वात प्रथम पुणे पिंपरी पाहतोय 1150, अकलूजला लाल 800, तर देवाला लाल 950, तर देवाला या ठिकाणी उन्हाळी पाहतोय 400, जळगावला लाल 530, तर पांढरा 875. त्याचबरोबर कळवण बाजार समितीला लाल कांद्याचे बाजारभाव 650, तर उन्हाळीला 450. त्याचबरोबर कल्याणला नंबर 1 कांदा 900, कराडला हळवा कांदा पाहतोय जो की सर्वाधिक भाव या ठिकाणी कराडला नेहमीच असतो. आणि त्याचप्रकारे आज पण हे 1500 रुपये सरासरी, तर लासलगावला 1150 या ठिकाणी आहे, तर उन्हाळीला 360 रुपये, तर मनमाडला या ठिकाणी 1100, त्याचबरोबर मनमाडला उन्हाळी 275, तर मुंबईला या ठिकाणी कांदा बटाटा मार्केटला 1050 रुपये सरासरी, पुणे खडकीला या ठिकाणी 750, तर साताऱ्याला 850, वाईला 1000, तर औरंगाबादला 450, चाळीसगावला या ठिकाणी लाल कांद्याला 830, तर उन्हाळीला 300, चंद्रपूर गजवाडला 1400 रुपये, तर चांदवडला 900 रुपये लाल कांद्यासाठी, तर उन्हाळीला 300, धुळेला लाल 750, तर कोल्हापूरला 800 रुपये, लासलगाव निफाडला 251, तर मंगळवेढ्याला या ठिकाणी 700 रुपये, तर नाशिकला पोळ कांद्याला 900, तर उन्हाळीला 400. या ठिकाणी पनवेलला पाहतोय 1300 रुपये, तर पिंपळगावला 951, तर उन्हाळीला या ठिकाणी 501 पिंपळगावला, तर पुणेला 900 रुपये, तर संगमनेरला लाल 1026, तर उन्हाळी 550, सोलापूरला लाल 700 रुपये, तर उमराणेला लाल 1100 रुपये, तर उन्हाळी 400 रुपये. याचबरोबर यावलला या ठिकाणी लाल 810 रुपये, तर लासलगाव विंचूरला लाल सरासरी 1000 रुपये, त्याचबरोबर उन्हाळी 350, तर पुणे मांजरी या ठिकाणी 1000 रुपये, तर चांदवडला लाल 920 रुपये, आणि दिंडोरी वणीला या ठिकाणी लाल 1050, तर उन्हाळी 460, जुन्नूरला या ठिकाणी पाहतोय 400 रुपये उन्हाळी, तर चिंचवडला या ठिकाणी 900 रुपये, लासलगावला लाल 1101 रुपये या ठिकाणी पाहायला मिळतोय, मनमाडला या ठिकाणी 300 रुपये, नागपूरला 800 रुपये, पिंपळगावला या ठिकाणी 901 रुपये, तर सटाण्याला लाल 900 रुपये, तर शेगावला या ठिकाणी नंबर 1 750, नंबर 2 700, नंबर 3 300 रुपये कांदाचे बाजारभाव होते. ही होते आजचे बाजारभाव मित्रांनो. आणि अशाच प्रकारचे बाजारभावाचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमचा यूट्यूब चॅनल कृषी वार्ता सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आमचे बाजारभावाचे व्हिडिओज तुम्ही तुमच्या मोबाईलवरती पाहू शकाल सर्वात आधी. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.